निरनिराळे छंद असतात प्रत्येकाला. कोणी स्टॅम्प जो गोळा करतं, कॉईन गोळा, कॉमन सगळ्यांचे असतात. तर मी ज्यावेळी पिकासोचं प्रदर्शन बघायला गेलो मुंबईला, त्यावेळी मला त्या सोव्हिनियर मग कलेक्शन जे विक्रीला होतं त्याच्या एक्झिबिशनचं सोव्हिनियर म्हणून, तिथं मला दोन, एक निळ्या आणि लाल रंगाचा मग मिळाला. ते मी मला असं वाटलं की पिकासोसारख्या मोठ्या आर्टिस्टचं आठवण आपलं सोव्हिनियर म्हणून ते दोन मग घेतले मी. दोन मग घेतले. मी पुढे आलो तर अच्युत पालव आमचे मित्र आहेत, त्यांनी एक 10-12 मगचा सेट काढला होता वेगळ्या कॅलिग्राफीचा त्यांच्या. तो सगळा आता तो मित्र आहे माझा, त्यांनी त्याला म्हणलं दे रे किती, त्यांनी लगेच सगळा सेट काढून मला दिला. आणि मग तिथून पुढे त्याची सुरुवात झाली मग जमा करायला. मग 1 2 3 मग जिथे जाऊ तिथं वेगळ्या डिझाईनच्या वेगळ्या आकाराची मगचाच शोध सुरू झाला. ते शोध करता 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 आधी मग एक आधीचं माझं रॅक होतं, त्याच्यातल्या वस्तू बाजूला केल्या, तिथं मग ठेवले. मग दोन एक शोकेस केलं रॅक, तिथं मग ठेवले, ते भरलं. मग आणखी एक केलं, मग घरामध्ये जे तुम्ही <laughs> त्यांना माहिती, असं करत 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 ते जमा करत झालं. मला तर ते स्वप्न दिसतंय की भविष्यामध्ये नगर हे अशा टुरिझमच्या आपण केलेल्या कलाकृतींमुळेच पुढे गेलेलं असेल, त्याच्यासाठी जगभरात.